नमस्कार, bhajan bhakti with माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर अशी गवळण म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, बांधा उखळाला गयाला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. भर दुपारी घरामध्ये घुसतो, दही दूध तूप लोणी चोरून खातो. भर दुपारी घरामध्ये घुसतो, दही दूध तूप लोणी चोरून खातो. सोडू नका याला बाई, सोडू नका याला, सोडू नका याला ग बाई, सोडू नका याला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. घागर घेऊनी पाण्यासी जाता, घागर घेऊनी पाण्यासी जाता, कृष्णाने माझा पदर ओढिला, कृष्णाने माझा पदर ओढिला. लाज नाही याला ग बाई, लाज नाही याला, लाज नाही याला ग बाई, लाज नाही याला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, भर रस्त्यावर पदर ओढिला, भर रस्त्यावर पदर लाज नाही याला ग बाई, लाज नाही याला, लाज नाही याला ग बाई, लाज नाही याला. नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. एका जनार्दनी म्हणतसे राधा, एका जनार्दनी म्हणतसे राधा, तीन देवाच्या चरणाला लागा, लीन होऊनी देवाच्या चरणाला लागा. गोकुळात याने बाई फार त्रास दिला, गोकुळात याने ग बाई फार त्रास दिला. नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. बांधा उखळाला ग बाई, बांधा उखळाला, बांधा उखळाला ग बाई, बांधा उखळाला. नंदाच्या पोराला बांधा उखळाला, नंदाच्या पोराला बांधा उखळाला. धन्यवाद.